करायचं आता एक खेळ खेळायचा आहे की नाही? आता चेंडू कुणाजवळ आहे सांगा?
अनन्यापाशी.
अनन्या, चेंडू आहे तुझ्याजवळ? दाखव. हा, छान. आता तू काय करायचं अनन्या, कुणाजवळ पण तो काय करायचं, फेकायचा. हं? आणि ज्याच्याकडे तो चेंडू जाईल त्यानं काय करायचं, आपलं स्वतःचं नाव सांगायचं, गाव सांगायचं, तालुका सांगायचा, जिल्हा सांगायचा. ओके?
ओके.
हं, चला, वन टू थ्री स्टार्ट. टाका. हं, चला उठा.
मी स्वरा चंद्रकांत सराफदार, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, देश भारत, खंड आशिया, राज्य महाराष्ट्र.
हं, राहणार. हं, राहणार.
राहणार सिद्धेश्वरवाडी.
छान, बसा खाली. छान. हं, टाका. हं, उठा.
माझं नाव आहे आलोई दीपक सपकाळ, जिल्हा तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
तालुका आधी, तालुका. राहणार.
राहणार सिद्धेश्वरवाडी.
छान छान.
माझ्या शाळेचे नाव एकात्मिक बाल विकास सेवा योजना शिराळा,
केंद्र क्रमांक हं, बसा खाली.
केंद्र क्रमांक एक.
छान. टाका. हं, चला उठा रुद्र.
मा मी आहे रुद्र दत्ता कदम,
हं, तालुका.
तालुका शिराळा, जिल्हा सांगली, देश भारत, खंड आशिया, राज्य महाराष्ट्र. माझ्या शाळेचे नाव एकात्मिक बाल विकास सेवा योजना शिराळा,
हं, राहणार.
राहणार सिद्धेश्वर.
छान छान, बसा खाली. मस्त. हं, टाका. कुणाजवळ टाकताय?
आलं द्या.
हं, चला टाका.
माझे नाव आराध्या विठ्ठल सपकाळ, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, देश भारत, खंड आशिया, राज्य महाराष्ट्र.
काय? तालुक्या.
माझ्या शाळेचे नाव एकात्मिक बाल सेवा योजना शिराळा, केंद्र क्रमांक एक, सिद्धेश्वर.
राहणार. छान. हं, टाका. अनन्या उठा. हं,
माझं नाव माझे नाव अनन्या विठ्ठल सपकाळ, तालुका शिराळा,
तालुका. जिल्हा.
जिल्हा सांगली,
हं, राहणार.
सिद्धेश्वरवाडी.
छान.
एका
देश.
माझे नाव
देश.
देश भारत. माझ्या शाळेचे नाव एकात खंड आशिया. माझ्या शाळेचे नाव एक राज्य महाराष्ट्र. माझ्या शाळेचे नाव एकात्मिक बाल विकास सेवा योजना शिराळा.
एक.
छान छान, मस्त. सगळ्यांसाठी टाळ्या जोरात.